तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Jalgaon Jamod नगर परिषदेच्या नगराध्यक्ष आणि नगरसेवकांच्या 21 अशा एकूण 22 जागांसाठी 2 डिसेंबर रोजी मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. निवडणुकीचे नामांकन दाखल करून उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या दिवसानंतर निवडणूक रिंगणातील सर्वच राजकीय पक्षांच्या उमेदवारांनी आपला निवडणूक प्रचार जोरात सुरू केला आहे. परंतु अपक्ष म्हणून निवडणूक रिंगणात उतरलेल्या उमेदवारांना 26 नोव्हेंबर रोजी अधिकृत निवडणूक चिन्ह मिळणार असल्याने अपक्षांना अद्यापही आपला निवडणूक प्रचार सुरू करता आला नाही. त्यामुळे अपक्षांची मोठी पंचायत झाली आहे. जळगाव जामोद नगर परिषदेतील भाजपा, काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना, वंचित आदी पक्षांनी आपापल्या निवडणूक प्रचाराला सुरुवात केली आहे. मात्र अपक्ष उमेदवारांना 26 नोव्हेंबर रोजी निवडणूक चिन्ह मिळाल्यानंतर 30 नोव्हेंबरपर्यंतच्या अल्प कालावधीत आपला निवडणूक प्रचार करावा लागणार असल्याने निवडणूक रिंगणातील अपक्षांची मोठी दमछाक होणार असल्याचे यावरून दिसून येते. MCN news मराठीकरिता संपादक राजीव वाढे, जळगाव.